आपण पाहत आहात Press Media News.
गुप्ती आणि तलवारीनं वार करून पैलवानाचा खून, खुनानं सांगली हादरली. सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातील कार्वे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका 35 वर्षीय पैलवानाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आरोपी टोळक्यानं गुरुवारी मध्यरात्री विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर पैलवानाला गाठून त्याची हत्या केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. राहुल गणपती जाधव असं हत्या झालेल्या 35 वर्षीय पैलवानाचं नाव आहे. तो खानापूर तालुक्यातील कार्वे गावात राहतो. गुरुवारी मध्यरात्री जुन्या भांडणाच्या रागातून त्याची हत्या केल्याचं समोर आलं. गुरुवारी रात्री 12च्या सुमारास राहुल जाधव हे कार्वे येथील स्मशानभूमीजवळ असलेल्या विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर होते. यावेळी अचानक या ठिकाणी हल्लेखोर टोळका आला आणि त्यांनी गुप्ती आणि तलवारीच्या सहाय्यानं राहुलवर सपासप वार केले. एवढेच नव्हे तर त्यांनी हॉकी स्टिकनं मारहाण करत पैलवान राहुल जाधव याची निर्घृण हत्या केली आहे. माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव आणि नितीन पांडुरंग जाधव यांनी हा हल्ला केल्याचा आरोप राहुल जाधव यांच्या भावानं केलाय. यातील माणिक परीट, गजानन शिंदे आणि नयन धाबी या तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार पैलवान राहुल जाधव आणि संशयित आरोपी यांच्यात जुना वाद आहे. याच वादातून संशयितांनी राहुल जाधव यांच्या चारचाकीच्या काचा फोडल्या, तलवारीनं डोक्यात वार करून त्यांचा खून केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील हे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. या प्रकरणी पोलिसांनी सर्व संशयितांवर गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेतला जातोय. या घटनेचा अधिक तपास उपनिरीक्षक व्ही. जे. येळेकर करत आहेत. Bureau report, Press Media, Suraj Parve.